महाराष्ट्रातील मानवत हत्याकांडावर आधारित सिरीज ही सोनी लिव्ह या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर येत्या चार ऑक्टोबरला प्रदर्शित होत आहे. आशिष बेंडे यांनी दिग्दर्शित केलेली ही सिरीज महेश कोठारे आणि आदिनाथ कोठारे यांची निर्मिती आहे. आशुतोष गोवारीकर आणि मकरंद अनासपुरे, सई ताम्हणकर आणि सोनाली कुलकर्णी असे कलाकार आपल्याला यात पाहायला मिळणार आहेत. हे हत्याकांड नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर ते जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यान घडलं होतं. यात असा काही प्रकार घडला होता ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकलं होतं. चला तर पाहूयात की या हत्याकांडात नेमकं झालं तरी काय होतं.
इतक्या हुशारीने सगळं प्लॅनिंग केलंय ना, याचाच अर्थ अनेक प्यादी यात सामील आहेत. We must find the truth behind the truth.
अकरा बकरा उकरा, मारा, फोडून टाका.
परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातल्या मानवत गावातील हा भयानक प्रकार आहे. हा प्रकार इतका भयानक होता की अक्षरशः लोक घराबाहेर पडताना घाबरत होते. या गावात दोन दिवसाआड एक तरी मृतदेह हा सापडत होता, तोही नऊ ते अकरा या विशेष वयोगटातील मुलींचा. एकाच पद्धतीने केले गेलेले हे खून कधी शेतात तर कधी नदीपात्रात तर कधी थोडं गावाबाहेर मुलींचे शरीर आणि तुकड्यांमध्ये मिळत होते. नेमका हा खून करतो तरी कोण आहे, हा प्रकार घडतो तरी कसा आहे हे समजत नव्हतं आणि खुनांची संख्या ही वाढतच चालली होती. शेवटी गृहमंत्र्यांनी ह्या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. मुंबईतून एक स्पेशल पोलिसांची टीम इथे पाठवण्यात आली. याची जबाबदारी रत्नाकर कुलकर्णी हे बजावत होते. पोलिसांनी स्पेशल टीम येऊन बरेच दिवस झाले, पण अजूनही खुनांचा मात्र तपास लागत नव्हता. शेवटी पोलिसांना लीड मिळाली ते एका मुलाचा जेव्हा खून झाला आणि त्यावेळेस समोर आलं हे संपूर्ण हत्याकांड. गुप्तधन आणि मूल प्राप्तीसाठी केलं होतं हे हत्याकांड. या हत्याकांडामागे होते उत्तमराव आणि रुक्मिणी. रुक्मिणी ही पारधी वस्तीत हातभट्टीची दारू बनवायची आणि विकायची. तिथेच नेहमी यायचा तो उत्तमराव बहारते. उत्तमराव आणि रुक्मिणी यांचं जुळून आलं आणि उत्तमराव सोबत ती त्यांच्या वाड्यावर राहायला गेली. रुक्मिणीला मूल होत नव्हतं म्हणून तिने अनेक उपाय केले, अनेक देवांना पण गेली, पण मूल काही तिला होत नव्हतं. आणि ती शेवटी गेली त्या गणपत सावळे नावाच्या मांत्रिकाकडे. तिच्या वाड्यातील वडाच्या झाडावर मुंज आहे असं त्याने तिला सांगितलं आणि तिला जर मूल हवे असेल तर त्या मुंजाला चार, नऊ ते अकरा वयोगटातील मुलींचा रक्ताचा भोग द्यावा लागेल. आणि इथूनच सुरू झाला हा सगळा हत्याकांड. तर हे संपूर्ण प्रकरण पाहता येणार आहे चार ऑक्टोबरला रिलीज होणाऱ्या मानवत हत्याकांड या सिरीज मधून.
पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.